Nanded Vishnunagar येथे सामाजिक कार्यकर्ते पवनभाऊ जाधव यांच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रम राबवण्यात येत असतात, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. वाढदिवसानिमित्ताने विष्णुनगर येथे नेत्रशिबिर घेण्यात आले. यावेळी बॅरिस्टर खोब्रागडे नगर नंबर एक, खोब्रागडे नगर नंबर दोन, विष्णुनगर येथून सर्व नेत्रशिबिरास नागरिकांची उपस्थिती होती. नवीन मोंढा येथील नगरसेवक बल्लूसिंग गाडीवाले यांच्या हस्ते नेत्रशिबिराचे रिबीन करण्यात आले व कार्यक्रमास सुरुवात झाली.
दिए हैं तो ये आज नहीं, अभी तो इनमें से बहुत से लोग पैदा भी नहीं हुए होंगे या फिर बच्चे होंगे। पहले भी मैं यहीं से खड़े वाला था और जब से कंटिन्यू चुनकर आता हूँ। ये सब आप सभी लोगों की जो है मेरे प्रति जो है तो कि प्यार है, जिसकी वजह से आप सभी जो है, चाहे वो पहले छोटा सा प्रभाग था ये सामने का, यहाँ से लेके हमालपुरा हिंदू समाज का, मातंग समाज का और उसके बाद में मोहम्मडन का, इतना ही था पहले का इलाका, जो बारह साढ़े बारह सौ वोट थे, जिसमें से जो है।
अमालपुरा, ईश्वरनगर, विष्णुनगर, बॅरिस्टर खोब्रागडे नगर नंबर दोन या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ईश्वरांना जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांचे चिरंजीव पवन भाऊ जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा जो वाढदिवसाचा कार्यक्रम आणि त्या निमित्ताने नेत्रदान, मोफत नेत्रदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत. नेत्र तपासणीचा हा कार्यक्रम एक सामाजिक बांधिलकीच्या रूपाने या ठिकाणी साजरा करण्याचा हा हेतू आहे. यासाठी कुठलीही शुल्क आकारलं जाणार नाही. आणि त्यानंतर या नेत्र तपासणी कार्यक्रमाचं उद्घाटन सुद्धा माजी महापौर आणि विद्यमान नगरसेवक बलवंत सिंग गाडीवाले यांच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. नेत्र तपासणी मोहीम सध्या सुरू आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी आपणा सर्वांना विनंती करण्यात आलेली आहे जाधव मित्र परिवारात. यापूर्वी देखील जयंतीच्या निमित्ताने आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी जाधव परिवारातर्फे राबविले जातात. या कार्यक्रम सर्व कार्यक्रमांना अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी या वार्डातर्फे मिळतो आणि त्याचं समाधान आम्हालाही आहे आणि त्याचा लाभ घेणाऱ्या व्यक्तींना सुद्धा आहे. ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या वार्डातील पवन भाऊ जाधव यांना लाख लाख शुभेच्छा आम्ही या ठिकाणी देतो.
हे कार्यक्रम आम्ही नेहमीच दरवर्षीप्रमाणे वाढदिवस अ, करतो आणि ह्या वर्षी थोडा वेगळ्याप्रमाणे वाढदिवस साजरा होत आहे. आम्ही या कार्यक्रम गल्लीमध्ये कोणताही कार्यक्रम असता वेळेस आम्ही काय करत होतो, भंडारा भंडारा ह्याचा काय कार्यक्रम नियोजित होता. आता ह्या वेळेस माजी महापौर बलवंतसिंगजी गाडीवाले साहेब यांच्या हाताने आज डो डोळ्याचे चेकअपचे उद्घाटन त्याच्या हाताने झालेलं आहे. आणि आम्ही सक्रिय हमेशा प्रभागामध्येच नसून सर्व लोकांमध्ये नेहमीच असतो आणि आम्हाला ह्या गोष्टीचा इतका मोठा आनंद होतो की आम्ही कुणाच्या प्रत्येक दुःखामध्ये गेलं की आम्हाला थोडं व्यवस्थित वाटतंय. आणि आत्तापर्यंत नाही, आम्ही नेहमीच आणि ह्याच्या पुढेही प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये सहभागी होणार आहोत. आणि असंच कोणत्याही कुणाची काही अडी अडचण असेल तर आम्ही एका मिनिटामध्ये त्यांच्या मदतीला धावून ज- उभा टाकून त्यांचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्याची क्षमता आम्ही ठेवता आणि आमच्यानं जितकं झालं तितकं आम्ही शंभर टक्के करतो आणि ह्याच्याच पुढे असंच आम्ही करत राहणार आहे. आणि आमचे सर्व या प्रभागामधले आई वडील मित्रमंडळी भाऊ हे आम्हाला नेहमी सहकार्य करतात, सहकार्य करतात म्हणून आम्हाला हे उत्साह येतो आणि त्यांच्या ताकदीनुसार आम्हाला हे सर्व गोष्टी करायला सुचतात. त्यांनी जर आम्हाला सहकार्य करत नसले तर आम्हाला हे काही घडलं नसतं, पण आम्ही हे ते सर्व लोक आम्हाला मदत करत असल्यामुळे आमचं उत्साह वाढतं आणि आम्हाला कुण्याही कुण्याही वेळी कुण्याही प्रसंगी हे लोक आम्हाला कांद्याला कांदा, आवाजाला आवाज देऊन आमच्यासोबत उभा राहतात. आणि आमच्या प्रत्येक आम्ही जसं लोकांच्या सुखादुखामध्ये जातो तसं आमच्या कुण्याही अडी अडचणीमध्ये त्यांनी आमच्या घरचे मेंबर असल्यासारखं आमच्या घरी स्वतः येऊन आमच्या कामात हातभार लावून आम्हाला सहकार्य करतात. यासाठी आम्ही हे कार्यक्रम राबवायचा प्रयत्न करतो आणि असाच कार्यक्रम नेहमीच आम्ही ठेवू आणि आमच्या कार्यक्रमाला केव्हा जसे आम्हाला घडेल त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. आमच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चांगलं योगदान वाटते.